ओडिशामधील त्रिलोचन माडवी वय सतरा हा गेल्या चार ते पाच दिवसांपासून शहरात अर्धवट कपड्यांवर फिरून भीक मागून मिळेल ते खात होता. यावल रोडवरील साईजीवन सुपरशॉपचे संचालक निर्मल कोठारी व भैया ठाकूर यांच्याकडे त्याने हिंदी, इंग्रजी भाषेतून काही तरी खायला द्या अशी विनंती केली. यानंतर कोठारींनी त्याच्याकडून कुटुंबियांची माहिती व क्रमांक मिळवला. त्या मुलाच्या कुटुंबियांना व्हिडिओ कॉल करून ओळख पटवली. यानंतर बुधवारी त्याचे पालक भुसावळात आले. तीन महिन्यानंतर मुलगा भेटल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता. मूळ ओडिशातील असलेला त्रिलोचन गोवा, नाशिक येथून भुसावळ जंक्शनवर उतरला. आपण कुठे उतरलो यांचे भान त्याला नव्हते. यानंतर तो मागील आठवड्यापासून शहरात फिरत होता. रस्त्यावर ये-जा करणाऱ्यांसोबत हिंदी, इंग्रजीतून बोलून खाण्यासाठी अन्न मागायचा. सोमवारी तो यावल रोडवर फिरत असताना त्याने माजी नगरसेवक निर्मल कोठारी व भैया ठाकूर यांना काही तरी खायला द्या अशी विनवणी केली. कोठारींनी त्याच्याशी बोलून कुटुंबियांचा संपर्क क्रमांक मिळवला. त्यावर व्हिडिओ कॉल करून मुलाची ओळख पटवून तो भुसावळात असल्याचे सांगितले. त्रिलोचनचे एका मुलीवर प्रेम होते. मुलीच्या घरून विरोध झाला. यामध्ये त्रिलोचनचे मानसिक संतुलन बिघडून तो घराबाहेर पडला. गोवा, नाशिक येथून भुसावळात आल्याचे त्याने वडिलांना सांगितले. यानंतर बुधवारी त्याचे पालक नरेंद्र माळवी भुसावळ आले. यानंतर कोठारींनी त्रिलोचन, त्याचे वडील व काकांना नवीन कपडे देऊन रात्री रेल्वेने ओडिशाकडे रवाना केले. Bureau report Akash Dhake, Bhusawal.
जीवन सुपर शॉपमध्ये असताना हा मुलगा साईजीवनच्या बाहेर घाबरलेल्या अवस्थेत उभा होता. त्याच्याशी आम्ही संपर्क साधून त्याच्याशी बोलणं केलं, त्याला काही फरसाण वगैरे खाऊ घातलं, त्याला थोडंसं बोललो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं का बुवा मी उडीसाचा आहे. मग त्याला विचारलं का बुवा तुझा घरचा नंबर आहे का? मग त्याला नंबर आठवण होता, त्यांनी नंबर दिला आणि मग भैया ठाकूरने त्या नंबरवर कॉल केला, त्यांच्या घरच्यांशी संपर्क साध साधला, व्हिडिओ कॉल करून त्याला दाखवण्यात आलं. त्यांच्या घरच्यांनी सांगितलं का बुवा आमचाच मुलगा आहे. मग त्यांना सांगितलं बुवा तुम्ही हा इथं आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं बुवा दोन तीन दिवस तुम्ही सांभाळून ठेवा त्याला, आम्ही घरून निघतोय. मग त्यांचे वडील, त्यांचे काका हे सगळे आले आणि आमच्याकडून अ, पिंटू भाऊंनी जे सांगितलेलं होतं बुवा त्या मुलाला सांभाळून ठेवा तीन दिवस आणि त्यांच्या घरच्यांच्या हवाले करायचा होता. अ, त्याला कपड्या जोडी घेतली, चप्पल घेतली, त्याला खाऊ घातलं तीन दिवस. त्यांच्या घरच्यांना पण तसंच ट्रीटमेंट करण्यात आली का बुवा त्यांना थोडंसं विश्वासात सांगितलं का बुवा मुलाला मानसिक स्थिती खराब असल्यामुळे त्याला सांभाळून घेऊन जावा आणि याचा इलाज चांगल्या प्रकारे करावा.